ठाणे शहरातील मासुंदा तलाव परिसर आणि राममारुती रोड येथेही यंदा दिवाळी पहाट अनोख्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. पहाटेच्या वातावरणात युवक युवतींचा जल्लोष, ढोलताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेतील तरुणाईचा उत्सव आणि दिवाळीच्या स्वागताचा अनोखा सोहळा असा थाट पाहायला मिळाला. या ठिकाणी युवासेना आणि शिवसेना यांच्या वतीनं युवा जल्लोष दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. ठाण्यातील विविध भागातून आलेल्या शेकडो युवक युवतींनी उत्साहात नृत्य, गाणी आणि ढोलपथकांच्या तालावर दिवाळी पहाट साजरी केली. परिसरात रंगीबेरंगी प्रकाश योजना, संगीत आणि सणासुदीचं वातावरण निर्माण झालं होतं. या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. त्यांनी ठाणेकर युवकांशी संवाद साधत दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. ठाण्याचा उत्साह, संस्कृती आणि ऐक्य हेच आपल्या शहराचं वैशिष्ट्य आहे. युवकांनी समाजघटक म्हणून सकारात्मक वाटचाल करत राहावी असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, माजी आमदार रवींद्र फाटक, कार्यक्रमाचे आयोजक युवासेनेचे कोर कमिटी सदस्य आणि ठाणे लोकसभेचे अध्यक्ष नितीन लांडगे, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे आदीही उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान स्थानिक लोकप्रतिनिधी, शिवसेना आणि युवासेनेचे पदाधिकारी तसंच नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण परिसरात शुभ दिवाळी, जय महाराष्ट्र या घोषणांनी उत्सवाचा जल्लोष अधिकच रंगतदार झाला होता. दिवाळीच्या पहिल्याच दिवशी आज सकाळी सात वाजल्यापासून ठाणे शहरातील राममारुती रोड, मासुंदा तलाव परिसर, चिंतामणी चौक या ठिकाणी तरुणांचा जल्लोष पाहायला मिळाला. पारंपरिक वेशभूषेत आलेल्या तरुण मंडळींनी डीजे आणि बँडच्या तालावर ठेका धरत दिवाळी पहाट साजरी केली. अनेक जण मित्रमैत्रिणींना दिवाळीच्या शुभेच्छा देत त्यांच्यासोबत छायाचित्र काढत असल्याचं या ठिकाणी दिसून आलं. तर काही आयोजकांनी तरुणांना आकर्षित करण्यासाठी बक्षिसांचीही लयलूट केली होती. दिवाळीच्या आजच्या पहिल्याच दिवशी नरक चतुर्दशीला ठाण्यात अनेक सामाजिक संस्थांच्या वतीनं दिवाळी पहाट कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. सात वाजल्यापासूनच हे कार्यक्रम सुरू झाले. थोड्या वेळानं तरुण तरुणींचे समूह मासुंदा तलाव, गडकरी चौक, राममारुती रोड परिसरात दाखल होण्यास सुरुवात झाली. तरुण तरुणी पारंपरिक साडी, कुर्ता परिधान करून दिवाळी पहाट कार्यक्रमास उपस्थित होते. अनेक जण मित्रमैत्रिणींसोबत सेल्फी काढण्यात रमून गेले होते. डीजेच्या तालावर ठेका धरत सर्वांनीच दिवाळी पहाट जल्लोषात साजरी केली. चिंतामणी चौकात महिला आघाडीच्या प्रमुख मीनाक्षी शिंदे यांच्याकडून गायक साजन बेंद्रे यांच्या गायनाचं कार्यक्रमाचं आणि नेश डीजेचं आयोजन करण्यात आलं होतं. तरुणांनी सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी केली होती. या ठिकाणी अभिनेते महेश मांजरेकर यांनीही उपस्थिती लावली. तर मासुंदा तलाव येथे शिवसेना शिंदे गट युवासेनेचे लोकसभेचे अध्यक्ष नितीन लांडगे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या दिवाळी पहाट कार्यक्रमात देखील तरुणांची गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणी अभिनेता ललित प्रभाकर यांनी उपस्थिती लावली. ललित प्रभाकरच्या व्यासपीठावर प्रवेश होताच तरुणांनी एकच जल्लोष केला. यंदा सर्वाधिक मुली सहावारीमध्ये साडीत दिसून आल्या.
काठपदराऐवजी यंदा मुलींनी कॉटन आणि सिल्क तसंच डिझायनर साडीला अधिक पसंती दिली, तर मुलं विविध नक्षीदार कुर्त्यांमध्ये तसंच आकर्षित फेट्यांमध्येही दिसून आले.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाण्यातील मासुंदा तलाव परिसरात दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमामुळे मासुंदा तलाव परिसर, कोटनाका, जांभळी नाका भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. दिवाळीचा उत्सव असला तरी अनेक नोकरदारांना कार्यालयीन सुट्ट्या नाहीत. त्यामुळे कामानिमित्तानं बाहेर पडलेल्या नोकरदारांचे यामुळे हाल झाले. नोकरदारांना वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचता आलं नाही. ठाणे रेल्वे स्थानकाला जोडणारं नौपाडा, राममारुती रोड, मासुंदा तलाव रोड परिसरात वाहतुकीची कोंडी झाल्यानं प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जात होती.
ठाण्यातील मासुंदा तलावाच्या काठावर दरवर्षी दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यामुळे ठाणे जिल्ह्यातील विविध भागातून तरुण तरुणी या कार्यक्रमांच्या ठिकाणी येत असतात. ध्वनिक्षेपक वाजवून मोठ्या आवाजात येथे गाण्यांवर तरुण तरुणी नृत्य करून दिवाळी पहाट साजरी करतात. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचा यामध्ये अधिक समावेश असतो. या कार्यक्रमांसाठी शहरातील महत्त्वाचे रस्ते अडवले जातात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह विविध पक्षातील नेते, चित्रपटसृष्टीतील कलाकार या ठिकाणी उपस्थित असतात. या कालावधीत मासुंदा तलाव, गडकरी चौक, राममारुती रोड परिसरात मोठी गर्दी होते. यावर्षी देखील वीस ऑक्टोबर रोजी दिवाळी पहाटच्या निमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी या भागात वाहतुकीचे बदल लागू केलेत. त्याचा परिणाम पर्यायी वाहतूक व्यवस्थेवर बसू लागला. दिवाळी सण असला तरी नोकरदारांना आज सुट्टी नसल्यामुळे अनेक नोकरदार कामानिमित्तानं घराबाहेर पडले. परंतु मासुंदा तलाव परिसरातील या कार्यक्रमांमुळे कोटनाका ते टॉवर नाका, चरई, राममारुती रोड, नौपाडा भागात मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झाली होती. दरवर्षीप्रमाणे यंदाही राममारुती रोड, मासुंदा तलावाजवळील चिंतामणी चौक परिसरात विविध राजकीय आणि सामाजिक संस्थांच्या वतीने दिवाळी पहाट कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. ठाण्यातील हा परिसर दिवाळीच्या पहाटे गायन, वादन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी उजळून निघतो. तरुणाईत या कार्यक्रमांबाबत प्रचंड उत्साह असतो. तसंच कोणता कार्यक्रम अधिक आकर्षक ठरेल याची चुरसही दिसून येते. मात्र यावर्षी या परिसरातील दरवर्षी होणारा एक महत्त्वाचा दिवाळी पहाट कार्यक्रम रद्द करण्यात आला. महाराष्ट्रात यंदा झालेल्या अतिवृष्टीमुळे मराठवाड्यासह अनेक भागात गंभीर पूरपरिस्थिती निर्माण झाली असून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर माणुसकीच्या भावनेतील ठाण्यातील एका राजकीय पक्षानं शेतकऱ्यांच्या मदतीसाठी संवेदनशील निर्णय घेत दिवाळी पहाट साजरी न करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाचं शहरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून स्वागत करण्यात येत असून आनंदोत्सवाच्या क्षणीही संवेदना आणि जबाबदारीची जाणीव ठेवणारा हा उपक्रम ठाण्याच्या सामाजिक जाणीवेचं प्रतीक ठरत आहे. कोरोना महामारीपासून ठाणे महापालिकेची आर्थिक स्थिती दोलायमान झाली आहे. आजही पालिकेची आर्थिक स्थिती हवी तशी सुधारली नाही. तरी देखील पाचशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या बहात्तर प्रकल्पांना नुकत्याच झालेल्या प्रशासकीय महासभेत मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये रस्ते, पाणी, नाले, ड्रेनेज, वीज, अग्निशमन केंद्र उभारणं यांच्यासारखी कामं करणं क्रमप्राप्त असल्याचा दावा महापालिकेनं केलाय. ठाणे महापालिकेवर असलेलं दायित्व कमी करण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात आल्या. यानुसार अनेक खर्चिक आणि नवीन उपक्रमांना कात्री लावत सुरू असलेले प्रकल्प पूर्ण करण्यावर पालिकेनं भर दिलाय. असं असलं तरी दुसरीकडे राज्य शासनाकडून रस्त्यांच्या कामासाठी दोन टप्प्यात सहाशे पाच कोटी आणि शहर सुशोभीकरणासाठी शंभर कोटींचा निधी दिला होता.
वाढत्या लोकसंख्येस आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी विविध विभागांमार्फत विकास कामांचे प्रस्ताव तयार करण्यात आले. यामध्ये रस्त्यांचं काँक्रिटीकरण, नाले आणि ड्रेनेजची व्यवस्था, पाणीपुरवठा प्रणाली, तलाव पुनरुज्जीवन, सार्वजनिक इमारतीचं बांधकाम, रुग्णालय विकास आणि शौचालय बांधणी यांसारख्या कामांचा समावेश आहे. या कामांसाठी केंद्र सरकारच्या विशेष सहाय्य योजनेतून अंतर्गत राज्यांना मिळणाऱ्या बिनव्याजी कर्जासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आलाय. हा निधी मंजूर होण्यासाठी काही महिन्यांचा कालावधी लागण्याची शक्यता आहे. असं असताना दुसरीकडे पालिकेनं स्वतःच्या निधीतून तात्पुरत्या स्वरूपात कामं सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान पालिकेच्या अर्थसंकल्पात यासाठी पुरेशी तरतूद नसल्यामुळे कलम बहात्तर ब नुसार आर्थिक दायित्व स्वीकारण्यास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. शहरातील सर्वांगीण विकास, खड्डेमुक्त रस्ते आणि सुसज्ज पायाभूत सुविधा निर्माण करण्याच्या दिशेनं हा निर्णय महत्त्वाचा ठरणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.